श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व पितृ अमावस्येला सूर्यग्रहण करा हे सोपे चार उपाय, अडचणी होतील दूर, पैशांच्याही समस्या सुटतील. व्हिडिओ अगदी महत्त्वाचा आहे. ह्या उपायाने नक्कीच तुमच्या घरामध्ये आर्थिक टंचाई दूर होईल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पितृपक्षात येणाऱ्या अमावस्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी ज्या पितरांची स्थिती माहीत नाही त्या पितरांचे श्राद्ध आणि तर्पण केले जाते. यंदा सर्वपितृ अमावस्येला सूर्यग्रहण लागत आहे. हा अतिशय दुर्मिळ योग यंदा घडत असल्याने सर्वपितृ अमावस्येला काही विशेष उपाय केल्याने पितृदोष हा कायमचा दूर होतो, पण आपल्या सर्व अडचणीही दूर होतात. त्यासाठी प्रभावी आणि सोपे उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत. रखडलेली कामे मार्गी लावायची असतील तर आर्थिक टंचाई दूर करण्यासाठी आणि त्याच्या सर्व समस्यावर तोडगा काढण्यासाठी आज हा उपाय नक्कीच करा. यावर्षी 21 सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्या आहे. तसेच या दिवशी वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण देखील आहे. सूर्यग्रहणाचा हा योग जुळून आल्यामुळे आपण जे मागितले त्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील. सर्व पितृ अमावस्येला पितरांच्या नावाने काही उपाय केल्याने चांगले फळ मिळते. या उपायामुळे जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि पितरांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो आणि पितृदोषही कायमचा निघून जातो. तसेच यंदा सूर्यग्रहण असल्याने काही सोपे उपाय केल्याने निश्चितच याचा आपल्याला उचित लाभ मिळतो. शक्य असल्यास जेवढे उपाय तुमच्याच्याने आज होतील तेवढे तुम्ही नक्की करा. त्यामुळे पाहूया सर्व पितृ अमावस्येला कोणते उपाय करावे. पितृपक्षातील उपाय. कितीही कष्ट केले तरी करिअरमध्ये प्रगती होत नाही. याचा अर्थ असा आहे की पितृदोष आपल्या पाठीमागं आहे. करिअरसाठी चिंता वाढते. काहींना योग्य नोकरी मिळत नाही. जी नोकरी मिळते त्याच्यामध्ये समाधान अथवा पुरेसं इन्कम नसतं. अशा लोकांनी करिअरमध्ये प्रगतीसाठी हा उपाय करावा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी एक लिंबू देवाऱ्यात ठेवावे. रात्री ते लिंबू डोक्यावरून 7 वेळा उतरा. नंतर लिंबाचे 4 समान भाग करावे आणि ते चारही दिशांना फेकून द्या. असे केल्याने नोकरीत लवकरच तुमची प्रगती होईल आणि चांगले योग येतील. अडचणीही दूर होतील. आर्थिक टंचाई दूर होऊन पैसा हा तुमच्याकडे आकर्षित होईल. पैसा टिकत नसेल किंवा कर्ज सतत वाढत असेल, सतत आर्थिक अडचणी येत असतील तर सर्व पितृ अमावस्येला सकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावा. दिव्यासाठी लाल रंगाच्या धाग्याचा वापर करावा. दिव्यामध्ये थोडे केशर आणि काळे तीळ टाकावे. असे केल्याने कर्जातून आपली लवकरच मुक्ती होते आणि आर्थिक स्थिती मजबूत होऊन आपला कर्जाचा डोंगर हळूहळू कमी होतो. शत्रूपासून सुटका मिळवायची असेल तर हा उपाय खास तुमच्यासाठी. आपली प्रगती झालेली काहींना पाहवतच नाही. बऱ्याच जणांच्या जीवनामध्ये असे काही शत्रू असतात, ते आपल्या अडचणी वाढवण्याचा खूप प्रयत्न करतात आणि आपल्या प्रत्येक कामामध्ये अडथळा आणतात. अशा लोकांच्या त्रासापासून सुटका मिळवायची असेल तर सर्व पितृ अमावस्येला रात्री काळ्या कुत्र्याला चपाती खाऊ घाला. या उपायाने शत्रू तुमचे काहीही बिघडू शकणार नाही. धनलाभासाठी उपाय. सर्वपितृ अमावस्येला रात्री लाल कपड्यात 1 रुपयाचे नाणे, थोड्या अक्षदा त्यात टाकून त्याची पुरचुंडी आपल्याला तिजोरीत ठेवायची आहे. त्यामुळे पैसा टिकायला मदत होते. तसेच आपल्या पाकिटात दालचिनीची पूड टाकावी अथवा एक वेलची ठेवावी. यामुळे देखील पैसा आकर्षित होतो अशी मान्यता आहे. कालसर्पदोषापासून मुक्तता मिळवायची असेल तर आज तुम्ही पितृपक्षात तुम्ही अनेक दोषापासून मुक्ती मिळवू शकता. हा उपाय तुम्ही नक्कीच करा. ज्या लोकांच्या पत्रिकेत कालसर्पदोष आहे त्यांनी सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान वगैरे करून चांदीचा नाग नागिनीची पूजा करावी. त्यानंतर त्यांना वाहत्या पाण्यात सोडावे. असे केल्याने कालसर्पदोषापासून प्रभाव कमी होतो आणि तुम्ही तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करू शकता. मनोकामना पूर्ण करण्यासाठी उपाय. पितृपक्षात आपल्या पितरांना प्रसन्न केले तर त्यांचा आशीर्वाद मिळून सर्व इच्छा पूर्ण होतात. असे मानले जाते की यामुळे मनोकामनापूर्तीसाठी पितृदोष अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाच्या नावाने तर्पण आणि श्राद्ध करा. गरीब आणि गरजू लोकांना भोजन द्या. काळ्या मुंग्यांना साखर खाऊ घाला आणि माशांना गव्हाच्या पिठाचे गोळे खाऊ घाला. या उपायामुळे तुमच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतील आणि पितरांचा आशीर्वाद कायम तुमच्यावर राहील. सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी पितरांचे श्राद्ध कसे करावे, नियम आणि उपाय आपण आज सविस्तर जाणून घेऊया. पितृपक्षातील अमावस्याचे महत्त्व काय आहे, या दिवशी कोणत्या लोकांनी श्राद्ध विधी करावा, पितरांच्या पूजेशी संबंधित अमावस्याच्या स्थितीची पूजा पद्धत, नियम आणि उपवास या सविस्तर माहिती आपण आज पाहूया. हिंदू परंपरेमध्ये भाद्रपद महिन्यातील अमावस्याचे अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. कारण पितृपक्षामध्ये केल्या जाणाऱ्या श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान विधीचा हा शेवटचा दिवस असतो. विधिपूर्वक पितरांची पूजा केल्यानंतर पृथ्वीवर आलेल्या पितरांचा निरोप देण्याची ही परंपरा आहे. ज्या लोकांना त्यांच्या कुटुंबातील मृत्यू पावलेल्या सदस्यांची निधनाची तारीख माहीत नसते ते मंडळी त्या दिवशी श्राद्ध विधी करू शकतात. सर्वपितृ अमावस्येला श्राद्ध कधी आणि कसे करावे जाणून घेऊया सविस्तरपणे. सर्वपितृ अमावस्या तिथी पंचांगानुसार पितरांच्या पूजेसाठी महत्त्वाची मानली जाणारी सर्वपितृ अमावस्या तिथी 21 सप्टेंबरला उत्तर रात्री 12:16 सुरू होणार आहे आणि 22 सप्टेंबर उत्तर रात्री 1:23 समाप्त होईल. उद्या तिथीनुसार सर्वपितृ अमावस्येशी संबंधित पूजा श्राद्ध 21 सप्टेंबर रोजी केले जाईल. सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध विधी कसा करावा? मान्यतेनुसार सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी पहाटे आंघोळ करावी. आपल्या घरातील दिवंगत सदस्यांचे फोटो दक्षिण दिशेला ठेवून त्यावर गंगाजल अर्पण करा.
यानंतर फुले आणि फुलांच्या माळाचा प्रतिमेस अर्पण करा. धूप दिवे प्रज्वलित करा. यानंतर नैवेद्याचे 5 पान काढून ठेवा. यामध्ये पितरांसाठी विशेष नैवेद्याचे पान असावे. सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना आदरपूर्वक आमंत्रित करून त्यांना भोजन द्या. स्वतःच्या क्षमतेनुसार काही गोष्टी अन्नधान्य इतरांना दान करावे. सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी आवश्यक करा ही कामं. सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी शक्य असल्यास एखाद्या नदीकाठेवर किंवा पिंपळाच्या वृक्षाखाली श्राद्ध विधी करा. सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी पितरांचे तर्पण, पिंडदान करणे इत्यादी गोष्टी श्रद्धेने कराव्यात. त्यामुळे तुमचा पितृदोष हा कायमचा दूर होईल. पितृपक्षातील शेवटच्या दिवशी गाय, कावळे, मुंगी देवतांनाही नैवेद्य अर्पण करायला विसरू नका. सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी शक्य असल्यास 1, 3 किंवा 5 ब्राह्मणांना भोजन आमंत्रण करावे. भोजनासाठी आमंत्रण करणे शक्य नसल्यास ब्राह्मणांना अन्नदान करावे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि प्रभावी उपाय जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.